नमस्कार. आज श्रावण वद्य पंचमी, वामन अवतार. संत एकनाथ महाराजांचा हा अभंग. बळीचे द्वारी आपण वामन झाला, इंद्राच्या कैवारे बळी पाताळी घातला. तोची महाराज उभा विटेवरी, करे धरिले कटी पावले दोन्ही साजिरी. भक्ताची या काजा विटे उभा राहिला, एका जनार्दनी देव डोळा पाहिला. संत एकनाथांनी बळीचे द्वारी आपण वामन झाला असं सांगून विष्णूच्या चार अवतारानंतर वामन अवताराकडे अंगुली निर्देश केलेला दिसतो. बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा मुलगा म्हणजे दैत्य. खरोखरच बळी दैत्यराज होता, महाबलाढ्य होता. त्याने उग्र तपश्चर्या करून सामर्थ्य संपादले होते. सामर्थ्याबरोबरच त्याच्याकडे अन्यही भरपूर गुण होते. तो सत्वशील, परम उदार आणि शूर होता. त्याने स्वर्ग जिंकला. देव घाबरले आणि रूप पालटून सगळे परागंदा झाले. स्वर्गाचे राज्य मिळाल्यावर त्याने प्रल्हादाला बोलवून स्वर्गाचे राज्य दिले, पण ते त्याने न स्वीकारता त्याला राज्याभिषेक करून धर्माने राज्य करायला सांगितले. बळीने स्वर्गाचा यथेच्छ उपभोग घेतला. त्याने इंद्राची अफाट संपत्ती हरण केली. ती दैत्य लोकी नेत असताना समुद्रात पडली. ती बाहेर काढण्यासाठी समुद्रमंथन केले गेले. त्यातून अमृत निघाले. ते दैत्यांना न मिळता देवांनी पळवले. फसगत झालेली लक्षात येताच दैत्य खवळले आणि देवावर चालून गेले. त्यात बळी आणि इंद्र यांच्यात युद्ध होऊन इंद्राच्या व्रजाने बळी ठार झाला. युद्ध थांबले, पण दैत्यांनी बळीचे कलेवर पळवले आणि अस्ताचलावर बसलेल्या शुक्राचार्याच्या पुढे येऊन ठेवले. त्यांनी बळीला संजीवनी मंत्राने परत जिवंत केले. शुक्राचार्यांनी त्याचा राज्याभिषेक करवला. विश्वजित नावाचा यज्ञही केला. त्यावेळेला यज्ञनारायणाने प्रसन्न होऊन बळीला दिव्य रथ, सुवर्णाचे धनुष्य, दोन अक्षय भाले आणि दिव्य कवच दिले. प्रल्हादानी न सुकणारी माळ व गुरु शुक्राचार्यांनी दिव्य शंख दिला. मग बळीने पुन्हा एकदा स्वर्गावर आक्रमण करून स्वर्ग जिंकला. देव देशोधडीला लागले. इंद्राची तर केविलवाणी स्थिती झाली आणि तो विष्णूकडे गेला. नर्मदेच्या काठी भृगुवाच्छ म्हणजे भडोच येथे बळीने अश्वमेध केला. यज्ञात भरपूर दान केले. त्यावेळेला इंद्राच्या विनंतीवरून विष्णूने बळीला नष्ट करायचे ठरवले. त्यानुसार विष्णूने आदिती या ऋषी पत्नीच्या पोटी बटू वामनाच्या रूपाने जन्म घेतला.
तो यज्ञ मंडपात बळीकडे येऊन त्याची स्तुतीस्तोत्र गाऊ लागला. त्याने बळीच्या कर्तृत्वाबरोबर त्याच्या दातृत्वाचीही प्रशंसा केली. बळी त्या तेजस्वी ब्राह्मण बटूच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन त्याला सन्मानाने आसनावर बसवून घेतले, त्याची पूजा केली. तुला काय हवं ते माग असं म्हटलं. बळीच्या विनंतीवरून बटूने 3 पावले भूमी मागितली. शुक्राचार्यांनी विरोध करूनही शब्द पाळावा म्हणून त्याने वामनाला 3 पावले भूमी द्यायचे ठरवून वामनाच्या हातावर त्रिपाद भूमीचे उदक सोडले. लगेच वामनाने बटूचे रूप सोडून विराट रूप धारण करून पहिल्या 2 पावलालाच त्रिभुवनाने व्यापले. तिसरे पाऊल कुठे ठेवू असे विचारल्यावर बळीने मस्तक पुढे केले. त्या मस्तकावर वामनाने पाय ठेवून त्याला पाताळ ढकलले. एकनाथ म्हणतात, बळीच्या दाराशी येऊन याचक झालेल्या वामनाने इंद्राचा कैवार घेऊन बळीला पाताळात घातला आणि तोच वामन विटेवर आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहे. 2 चरण सम ठेवून हे महाराज भक्तांसाठी पंढरीला येऊन उभे राहिले. एकनाथ म्हणतात, असा तो विठ्ठल मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. बळी हा अत्यंत बलवान तसाच प्रजाहित दक्ष राजा होता. अनासक्त वृत्तीने धन धान्य स्वतःसाठी न ठेवता तो सर्वांना वाटून टाकी. तो धार्मिक वृत्तीचा होता, दिलेला शब्द पाळणारा होता. विष्णूही त्याच्यावर प्रसन्न झाले व सुतलात त्या पाताळातही तुझ्या घराच्या पुढे 4 महिने द्वारपाल म्हणून मी राहीन असे ते म्हणाले. नाही राजा होता म्हणून तर दिवाळीत आपण इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करतो. विष्णूनेच लोक तुझी पूजा करतील असं म्हटलं आहे. दिवाळीतील बळी प्रतिपदा आपणही करतो तीहीच. समर्थ रामदास म्हणतात, कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.